नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज व सामाजिक कार्यकर्त्यांनी जुलूसी मोहम्मदीमध्ये आपला सहभाग नोंदवला. परभणी जुलूसी मोहम्मदी काढून दिली शांतीचा संदेश. परभणी शहरात शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी शहरातील प्रमुख मार्गावरून ईद ए मिलादुन्नबी निमित्त जुलूसी मोहम्मदी काढून शांतीचा संदेश, लब्बैक या रसूल अल्लाह, सरकार की आदम मरहाबा या घोषणेने परिसर दणाणून गेले होते. जुलूसमध्ये सहभागी मुस्लिम बांधवांनी हातात शांतीचे संदेश देणारे बॅनर व फलक घेतले होते. जुलूसमध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक, विशेषतः राजकीय नेते, सामाजिक धार्मिक क्षेत्रात प्रमुख मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरात ठिकठिकाणी जुलूसच्या स्वागतासाठी लोकांनी फुले उधळून स्वागत केले. ठिकठिकाणी सरबत, पाणी, मिठाई जुलूसमध्ये सामील लोकांना वाटण्यात आले. हा जुलूसची सुरुवात शुक्रवारची नमाज नंतर मस्जिद ए बिलाल ग्रँड कॉर्नरपासून सुरू झाली व शाही मस्जिद, नारायणचाळ, मुल्ला मस्जिद, शिवाजी चौक, सुभाष चौक, ईदगाह मैदानावर जुलूसचा समारोप झाला. जुलूस यशस्वी करण्यासाठी जुलूस कमिटीचे स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. तसेच पोलीस प्रशासनाचाही फौजफाटा मोठ्या संख्येने प्रतापभैया देशमुख यांच्या उपस्थितीत मौलवींचे स्वागत करण्यात आले. यावेळी अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष अजमत खान, सामाजिक न्याय शहराध्यक्ष सुरेशदादा काळे, सुदामभाऊ तुपसमुंद्रे, विनोददादा कनकुटे पदाधिकारी उपस्थित होते. रुग्ण
सबको पहली बात तो आज मोहम्मद पैगंबर के जन्मदिन के ढेर ढेर शुभकामनाएं। आज मोहम्मद पैगंबर का जन्मदिन है, तो आज सभी हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक जो सभी भाइयों बहनों को रुग्ण समिति तर्फे और मैं शेख सरफराज तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा। मेरे साथ गफ्फार मास्टर, अजमत भाई और तमाम मुस्लिम भाई और कुछ हिंदू भाई सब हाजिर थे और सब एकता का संदेश दिया है।
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.
हक्क.